ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपला समोर अलीम शेख. बिडकीन शहरात 30 मीटरहून अधिक रस्ता रुंदीकरणास व्यापाऱ्यांचा तीव्र विरोध, पर्याय बायपास मार्गाची मागणी. बिडकीन प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार बिडकीन शहरात छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद ते कौडगाव दरम्यान सुरू असलेल्या रस्ता रुंदीकरणाला स्थानिक व्यापारी, नागरिक आणि संस्थांची तीव्र विरोधकांची भूमिका घेतली आहे. 30 मीटरपेक्षा अधिक रुंदीचा रस्ता स्वीकार्य नसल्याचं ठाम मत व्यापाऱ्यांनी, संघटनांनी मांडले आहे. पैठण महामार्गावर गेवराई ते कौडगाव रस्ता 37 मीटरपर्यंत वाढण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती काही वर्तमानपत्रात समोर आली होती. यामुळे शेकडो दुकाने, घरे, शाळा, हॉस्पिटल, सामाजिक संस्था आणि सामान्य नागरिकांची मालमत्ता धोक्यात येणार आहे. याचा थेट परिणाम हजारो कुटुंबावर होणार असून यांचे संसार उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. व्यापाऱ्यांनी सुचवलेली आहे की DMIC महामार्गावरील पर्याय बायपास रिंग रोड काढून वाहतूक तिकडे वळवावी, जेणेकरून बिडकीन शहराचा केंद्रभाग वाचेल. गेवराई चितेगाव पारोळा महामार्गावरील DMIC bypass जोडवावा ही प्रमुख मागणी आहे. बिडकीन व्यापारी संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री, उद्योगमंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस अधीक्षक आणि सरपंच यांना निवेदन देण्यात आले आहे. रस्त्याची रुंदी 15 ते 30 मीटर कुरेशी, त्यापेक्षा अधिक वाढ नको अशी भूमिका व्यापाऱ्यांनी मांडली आहे. जर शासनाने रस्ता रुंदीकरणाचा निर्णय मागे घेतला नाही तर रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी, संघटनांनी दिला आहे. बिडकीनमधील व्यापारी वर्ग आणि ग्रामस्थ आता एकवटीने प्रश्न जोरदार आवाज उठवत आहे. या विरोधात आंदोलन ओमप्रकाश जयस्वाल, पंढरीनाथ मोगल, कृष्णा चौथमल, संतोष धाडगे, दिलीप देवळंकर, शैलेश तोतला, सुनील धूत, काकासाहेब टेके, दीपक डांगरे, भागवत ठाकूर, राहुल वंजारे, प्रेम शिंदे, हारून जिलानी, मधुकर बर्फे यांसारखे अनेक व्यापाऱ्यांनी उपस्थिती होती. रस्त्यांचा विकास अत्यावश्यक बसला तरी स्थानिक जनतेच्या हिताला बाधा पोहोचणारा असे कोणतेही पाऊल योग्य नाही. बिडकीनमधील व्यापारी आणि ग्रामस्थ आपला आवाज लोकशाही मार्गाने पोहोचवत आहेत. आता शासनानेही यांच्याकडे मागण्यांकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन प्रतिनिधी अलीम शेख.
मार्फत सध्या बिडकीन परिसरात प्राधिकरणामार्फत जे रस्ता वाढीचा जे प्रस्ताव चालू आहे ते सर्व व्यापाऱ्यासाठी घातक आहे. बिडकीन रस्ता ऑलरेडी 100 फुटाचा आहे आणि त्याला DMIC पर्यायी मार्ग दुसरा पण भरपूर आहे जाण्यासाठी. त्यामध्ये बिडकीनमध्ये आता पाईपलाईन पण मोठी झालेली आहे. समजा आपण मोठा रस्ता केला तर ती पाईपलाईन मध्यभागी येण्याची मध्यभागी येईल आणि त्या मध्यभागी पाईपलाईन आली तर आणखीन त्या पाईपलाईन उद्या जर काही पाईपलाईन फुटले, काही झालं तर त्यामुळे आणखीन भरपूर मोठे नुकसान होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. आणि DMIC मध्ये जाण्यासाठी पर्यायी रस्ते भरपूर आहे, जेणेकरून प्राधिकरणाने अगोदर ते ॲक्वायर केलेले आहे. त्यासाठी सर्व व्यापाऱ्यांची विनंती आहे का जो रस्ता सध्या जेवढा आहे 100 फुटी तो तेवढाच राहावा.
आयुक्तांनी जो निर्णय घेतलेला आहे रोडा संदर्भात, त्या ठिकाणी बिडकीनचे व्यावसायिक नागरिक जे रस्त्यावर उतरलेले त्यांची भूमिका, आयुक्तांची भूमिकेवर तुमचं काय मत आहे?
आयुक्ताची जी भूमिका आहे प्राधिकरणावाल्याची, जो रोडपासून त्यांनी 30 मीटर, सेंटरपासून 30 मीटर इकडं, सेंटरपासून 30 मीटर तिकडं, म्हणजे असा 200 फुटाचा जो रोडाचा विषय केलेला आहे आयुक्तांनी, हा निर्णय चुकीचा आहे. हा 100 फूटच रोड हा राहून द्यायला पाहिजे. तो नॅशनल हायवेचा जो 100 फुटाचा रोड आहे, हा रोड मंजूर पण झालेला आहे, त्याचं काम पण चालू आहे, सर्व व्यवस्थित आहे. कारण की 200 फुटाचा रोड झाला, ह्या रोडवर तुम्ही 8 पदरी रस्ता पण केला तर ह्या रोडवर ऍक्च्युली इकडं शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, SB शाळा आहे आणि लोकांच्या म्हणजे जे मार्केट आहे हे पूर्ण उद्ध्वस्त होत आहे या 200 फुटी रोडमुळे. त्यामुळे आपले तालुक्याचे आमदार विलास बापू भुमरे यांनी रिंग रोड मंजूर केलेला आहे. उदय सामंत साहेब यांच्यासोबत मिटिंग घेऊन रिंग रोड मंजुरीला प्रस्ताव दिलेला आहे त्यांनी. तोच आम्हाला रिंग रोड लवकरात लवकर मंजूर करून द्यावा.
आपल्या बिडकीन परिसरामध्ये जे शासनाने आपला विकासात्मक धोरण राबवलेलं आहे त्याबद्दल खरोखरच आमचे बिडकीनवासीय शासनाला धन्यवाद देतो. परंतु आज रोजी हा जो संभाजीनगर पैठण रस्ता आहे हा गावाच्या मध्यभागी असून ही बाजारपेठ आहे आणि इथं नेहमी रहदारी राहते आणि याच्यामध्ये DMICच्या मोठमोठे व्हेकल आणून अपघाताचं प्रमाण वाढू शकतं. त्यासाठी शासनाने रिंग रोड घेऊन बायपास करून DMIC साठी हा रोड करावा. जसं प्राधिकरणाने असं ठरवलेलं आहे की इथं 100-100 फुटाचे दोन्ही बाजूने 8 पदरी रोड करायचा आहे, परंतु ते काही शक्य होऊ शकत नाही आणि ग्रामस्थाला विश्वासात घेऊन शासनाने निर्णय
आज या ठिकाणी प्राधिकरणाचं भूत उभा करून शासनानं एक नवीनच पॅन्टा घातलेला आहे. यापूर्वी जे तर औरंगाबाद ते पैठणपर्यंत जो नॅशनल हायवे गेलेला आहे त्यामध्ये जे फार मोठी दुकानं तसेच बिल्डिंग आहे तुटलेले आहे, झाडं तोडलेली आहे, शासनानं अगोदरच केलेलं आहे. आणि या नॅशनल रोडमधून पाईपलाईन सुद्धा गेलेली आहे. जर शासनाला या रोडची जाहीर प्रकटन करताना त्याच वेळेस शासनानं हे धोरण बाळगायला पाहिजे होतं, परंतु त्यावेळेस शासनानं हा विचार केलेला नाही. आणि त्यावेळेस पाईपलाईन जात असताना शासनाचं हे धोरण होतं की बाजूचं जे येतं अधिग्रहण करायचं, 15 मीटर 20 फूट 30 फूट असा अधिग्रहणाचा प्रस्ताव होता, परंतु खर्चाअभावी त्यांनी तो कॅन्सल केलेला आहे. ती सुद्धा एक आहे. आणि आज जे प्राधिकरणाचा भूत उभा करून शासन हे ज्या जमिनी आहेत शेतकऱ्याच्या, ज्या गावाजवळच्या मोठमोठ्या बिल्डिंग आहे या पाडून आज कमीत कमी कोट्यावधी रुपयाच्या बिल्डिंग आहे त्यासाठी खर्च झालेला आहे आणि शासन ह्या बिल्डिंगा पाडून त्याचा मोबदला सुद्धा देणार नाही, काहीच नाही. आणि ज्या शेतीमधून हा रस्ता जाणार आहे किंवा अधिग्रहण करणार आहे त्या शेतकऱ्याला सुद्धा याचा मोबदला देणार नाही शासन. आणि जे 30 मीटरचं त्यांनी हे केलेलं आहे म्हणजे 120 फूट सेंटर पासून ते अधिग्रहण करणार आहे. म्हणजे आज हा रोड सेंटर पासून 50 फूट पैठण ते औरंगाबाद पर्यंत पूर्ण झालेला असताना सुद्धा हे प्राधिकरणाच्या नावाखाली शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला यांना सर्वांना लुटण्याचा हे शासनाचा प्रयत्न आहे. कारण ज्यावेळेस प्राधिकरण त्यांनी जाहीर केलं त्यावेळेस हे प्राधिकरण जाहीर करताना हे जे 8 रस्ते यांनी दिलेले, 10 रस्ते दिलेले, त्या 10 रस्त्याचं जाहीर प्रकटन प्राधिकरणांना दिलेले आहे का? ग्रामीण भागातल्या लोकांना काय माहित आहे? फक्त सचिव आणि याच लोकांना माहित आहे प्राधिकरणामध्ये काय आहे. त्यावेळेस त्यांनी पेपरला प्राधिकरण डिक्लेअर करताना हे द्यायला पाहिजे होतं का हे 8 रस्ते जे अमुक अमुक या सेंटर पासून 30 मीटर राहतील दोन्ही बाजूने, हे त्यांनी त्यावेळेस डिक्लेअर करायला पाहिजे. ते डिक्लेअर न करता परंतु आजच हे भूत उभं केलं आणि शासन हे शेतकऱ्याच्या जमिनी आणि व्यापाऱ्याच्या बिल्डिंग पाडण्याच्या प्रयत्नात आहे, चुकीचं आहे. त्यासाठी आम्ही संपूर्ण गाव यासाठी आंदोलन करू, हेच आमचं एक ध्येय.
ग्रामसभा घेण्यात आली, ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करण्यात आला, मात्र समिती सुद्धा आपण काय सांगाल, समितीचे मुद्दे काय काय असतात?
समिती या गावकऱ्यांना एकजुटीनं होऊन समिती तयार करून ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये ठराव मांडले की बुवा हे 15 मीटरचा जो रस्ता आहे तो आम्हाला मान्य आहे. 15 मीटरच्या वर 30 मीटर वगैरे जास्त करीत असले तो आम्हाला मान्य नाही, त्याला आमचा विरोध आहे. आणि सगळ्या लोक भयभीत झालेले असल्यामुळे सगळ्यांनी हा ठराव घेऊन ग्रामपंचायतमध्ये सरपंचाला ठरावची नक्कल आता आम्हाला आम्ही दाखल करून परत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व उपायुक्त, आयुक्त यांना सगळ्यांना आम्ही प्रती देणार आहोत. SPना सुद्धा देणार आहोत, पोलीस स्टेशनला. अशा आम्ही 15 प्रती तयार केलेल्या आहे. ते सगळ्याला आम्ही सगळे आमची कमिटी मिळून आम्ही ते त्यांना देणार आहे 2 दिवसात.
सर्वप्रथम मी बिडकीनवासियांनी या अगोदरच DMIC साठी हजारो हेक्टर जमीन विकासासाठी दिलेली आहे. बिडकीनकरांचा विकास.